हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. तर सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला, आज आपला पूर्ण असा व्हिडिओ येत आहे की मुलांसाठी, मुलांना खूप असे नखरे असतात की काही खाऊ वाटत नाही किंवा पालक मुलांना आवडत नाहीत. ज्या मुलांना पालक आवडत नाही, पालकाची भाजी म्हणा किंवा पालक आवडत नाही, त्यांच्यासाठी हे स्पश स्पेशल व्हिडिओ आहे. तर मी इथं घेतलेला आहे एक कांदा, एक कांदा, एक टोमॅटो आणि एक सिमला मिरची घेतलेली आहे छोटीशी. आणि आता आपल्याला याच्यामध्ये पालक ॲड करायचा आहे. बारीक असं मस्त पालक धुवायचा आणि खूप असा बारीक चिरून तो याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तुम्ही बघू शकताय पालक खूप असा बारीक चिरलेला आहे, कारण मुलांचे असे खूप काही नखरे असतात, त्याबद्दल काही शंकाच नसते. प्रत्येक घरोघरी हाच प्रॉब्लेम असेल, मला तर असं शंभर टक्के वाटतंय. म्हणून मुलं जे पालक खात नाही त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ की जेणेकरून त्यांच्या पोटामध्ये पालेभाज्या हा गेल्याच पाहिजे, त्यासाठी हा व्हिडिओ काढलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आता मी इथं कांदा, टोमॅटो, सिमला मिरची आणि पालक घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये जगभराचे मसाले टाकायचे आहेत आणि बेसन पीठ घ्यायचं आहे. तर हे बनवत आहे मी पालकचे बेसन पोळ्या. तर मस्त अशा हा बेसन पोळ्या बनवल्या, पण मुलांना कळलंच नाही की आपण ह्याच्यात पालक टाकलं होतं आपल्या आईने, असं काही समजलं नाही. आणि मला स्वतःला वाटलं नाही की आपण ह्याच्यात पालक टाकलं होतं. तर ते कोथिंबीर समजून अगदी आवडीने खाल्लं होतं. कोथिंबीर आपण प्रत्येक ह्याच्यात टाकतो त्या पद्धतीने. आता ह्याच्यात बेसन घेतलेलं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीपुरतं, आणि त्यानंतर जिरे, ओवा आणि धने पावडर आणि लाल मिरची पावडर टाकून मस्त हे बेटर बनवून घ्यायचं आहे आणि ह्याला डोशासारखं बनवून घ्यायचं आहे. तर म्हटलं चला आज आज असा एक व्हिडिओ काढूया की थोडं बोलायचं पण होतं आणि हळद पण चवीपुरतं टाकायच्यामध्ये. तर आज माझे एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. तर तुमची कृपामुळं किंवा तुमची साथ होती, ज्यांनी कोणी मला सबस्क्रायबर केलं किंवा ज्यांनी कोणी माझे व्हिडिओ बघितले त्यांच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि मला आत्तापर्यंत जसा सपोर्ट केला तसाच इथून पुढं पण सपोर्ट करा आणि तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आता एक हजार तर सबस्क्रायबर झालेले आहेत, पण माहीत नाही आता याच्या पुढं काय करायचं आहे. तर प्लीज ज्यांना कोणाला माहिती असेल त्यांनी ह्याच्यातलं मला सांगितलं तरी बरं होईल. मी ट्राय केलं कशाबद्दल काय करायचं आहे किंवा क एक हजार झाल्यानंतर काय करायचं आहे ते काय मला ह्याच्यातलं समजलं नाही. ज्यांना कोणाला समजेल त्यांनी प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा मला की आता एक हजार सबस्क्रायबर झाल्यानंतर काय करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपला हा बेटर इतका छान झालेला आहे. थोडंसं पीठ असं घट्ट केलं तर ह्याचे तुम्ही भजीसुद्धा बनवू शकता किंवा पोळ्या. मी तर पोळ्याच बनवत आहे, मुलांना आवडतं म्हणून. आणि आता इथं मी मस्त असं डोशाचा तवा ठेवणार आहे आणि त्याच्यावर आपल्याला हे पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तुम्ही नॉर्मल तव्यात पण बनवू शकता किंवा डोशाच्या तव्यामध्ये पण. डोशाच्या तव्यामध्ये बनवलं तर जास्त कुरकुरीत आणि क्रिस्पी होऊ शकतं, छान असं कुरकुरीत होऊ शकतं. मुलांना पण खाता खाताना खूप छान वाटेल असं. ह्याच्यासोबत तुम्ही ब्रेडसोबत पण हा खाऊ शकता किंवा चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबत पण ही पोळी खाऊ शकता किंवा नुसतीसुद्धा खाऊ शकता. तर आता या तव्यावर थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि छान असं पुसून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर अर्धा कांदा चिरून गोल असा अर्धा कांदा कापून घ्यायचा आहे आणि त्याच्याने आपला हा तवा क्लीन करून घ्यायचा आहे, जेणेकरून ते डोसे जे आहे ते अगदी एकदम व्यवस्थित आणि छान असे उलटले जातील किंवा छान भाजले पण जातील. म्हणून आपल्याला ह्या पद्धतीने करून घ्यायचे. आता काहीच नाही तरी नुसतं पालक पण टाकलं तरी चालतं. आता या कांद्याच्या ह्याच्याने मी तेल लावून घेत आहे याच्यात, तुम्ही बघू शकताय. तेल थोडंसं पाणी असं टाकून घेऊन तवा छान असं हे करून घ्यायचं आहे, तेव्हाच कुठं आपली बेसन पोळी छान अशी होईल. तर हा मुलांचा मॉर्निंगचा नाश्ता होता किंवा टिफिनला पण देऊ शकता तुम्ही. रोज रोज भाजी पोळी खाऊन कंटाळा आलेले मुलंसुद्धा हे टिफिनला खाऊ शकतात. आता तुम्ही बघू शकताय मी इथं छान असं तेल लावून घेतलेलं आहे आणि ह्याच्यावर आपल्याला बेसन पोळी टाकायची. तुम्ही शक्यतो स्टीलचं उलटण्याचा प्रयत्न करू नका, कारण स्टीलच्या उलटण्याने हा तवा खराब होतो, ह्याच्यावर क्रश पडते. लाकडी उलटणं यूज केलं तर खूपच छान. तर मी इथं स्टीलचं यूज केले कारण चुकून झालं होतं माझ्याकडून, म्हणून मी सांगते की तुम्ही पण नका हे करू. आता हे बॅटर आपल्याला जेवढं म्हणजे जेवढी मोठी पोळी पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही टाकून घ्यायचे. मी इथं दोन पळी इथं बॅटर टाकलेलं आहे किंवा दोन पळी ते पीठ टाकलेलं आहे आणि छान असं पलटून आलटून पसरवून पसरवून पोळी बनवत आहे. तर हा व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. तर तुम्ही बघू शकताय खूप छान असं झाकून ठेवल्यानंतर हे खूप छान असं शेकले गेलेलं आहे. आता ह्याला पलटी करून दुसरी बाजू शेकून घ्यायची किंवा दुसरी बाजू भाजून घ्यायची आहे. तर खूप छान झालं होतं आणि खूप मस्त लागलं होतं. ज्यांना कुणाला माहिती नसेल त्यांनी ह्या पद्धतीने हा बेसन पोळ्या अशा करून बघा आणि मुलं खातील. अजून काही तुमच्याकडे अवेलेबल भाज्या असतील तर तुम्ही ॲड करू शकता जे मुलं खातील असं. त्याच्यात थोडंसं अद्रक आणि अद्रकचं आणि हिरवी मिरची पण टाकली तरी चालते चिरून, किंवा अद्रक खिसून पण टाकलं तरी थोडं छान चालतं. मस्त अशी टेस्ट येते अद्रकनी. तर ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा. हे उलटायला येत नव्हतं, मी लाकडी उलटणं यूज केलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथं. तर आता आपल्याला जे पलटी केलेली बाजू आहे त्याला त्याचं ते क साईडला तेल जे गेलं होतं ते असं फिरून फिरून मी घेतलेलं आहे, कारण प्रत्येकाचा तवा वेगवेगळा असतो. माझा तवा थोडंसं असं मध्ये एकदम असं उंच आहे आणि साईडनी खोलगट आहे, तर मी त्यामुळं ते तेल साईडला जाऊन बसलं होतं ते ह्याच्यामध्ये घेतलं. आणि आता ह्याला छान असं दाबून खी शेकून घ्यायचं आहे छान असं, की ते प जाड जे झालेलं असतं जेवढं तुम्ही असं दाबून भाजचाल तेव्हा तेवढं तुम्ही ते उलटण्याने असं दाबून भाजले की ते जास्त पातळ होऊ शकतं, थोडंसं बेटर असं पसरून होतं आणि छान अशी कडक होती पोळी. तर तुम्ही बघू शकता, हे बघा मी जेवढं दाबून दाबून घेतलं ते बाजू पूर्ण असं कडक कडक आणि छान झालेलं होतं. तर मस्त असं मुलांनी हा नाश्ता केलेला आहे सकाळचा आज. तर हा नाश्ता सकाळी साडेसहाच्या आधी बनवलेला होता, कारण आज त्यांची शनिवार सकाळची शाळा होती. तर हा व्हिडिओ आजचाच आहे. तर चला मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला प मी जो व्हिडिओ सोडेल त्याचं नोटिफिकेशन पटकन येईल तुम्हाला. आणि पहिलं म्हणजे की मी सांगितलं ना तुम्हाला माझे आज एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. तर मला याच्यापुढं काय करायचं आहे ते ज्यांना कोणाला माहिती असेल त्यांनी प्लीज कमेंटमध्ये मला सांगितलं तर खूप बरं होईल. आणि आता ते एक हजार मिलियन झालेत किंवा एक हजार हा मिलियनच थोडक्यात, तर याच्यातलं माहिती नव्हतं. मी खूप असं गंमत म्हणून गंमत म्हणून हा यूट्यूबचे व्हिडिओ चालू केले होते आणि ह्याच्यामध्ये खूप अशी मेहनत आहे. आता बरेच दिवस झालं व्हिडिओ पण आलेले नाहीत, तर तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली गरमागरम बेसन पोळी झालेली आहे किंवा पालक पोळी पण झालेली आहे. तर चला या नाश्ता करायला. हा सकाळचा व्हिडिओ साडेसहाचा आहे. तर पटापट खायला या. आणि मुलं माझे खाऊन वगैरे व्यवस्थित गेलेले होते. तर यांची सकाळची शनिवारची शाळा असते, त्यामुळे हे काहीतरी नाश्त्याला वेगळं म्हणून बनवलेलं होतं. तर तुम्ही पण हे ट्राय करा नक्कीच. आणि ज्यांची मुलं पालक खात नाहीत ते नक्कीच ही पोळी आवडीने खातील. माझ्यात माझा मुलगा स्वतः पालक खात नव्हता, पण ही पोळी केली आणि त्याला कळलंच नाही की याच्यामध्ये पालक कुठं झा दडून बसलेला होता. त्यांनी अगदी आवडीने गरम गरम ही पोळी खाल्ली. त्यांनी ते ब्रेडसोबत पण खाल्ली. तुम्ही ब्रेड गरम करून सुद्धा खाऊ शकता किंवा असं नुसती पण पोळी खाऊ शकता. तर चला आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुन्हा एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा. ही लास्टची पोळी होती, त्यामुळे ह्याला जेवढं होईल तेवढी मोठी केली एकदम. म्हटलं खूप कंटाळा आला होता, बराच वेळ उभी होते मी. आणि सकाळ सकाळी एवढ्या सगळे हे काही उद्योग बनवायचे म्हणल्यावर खूप कंटाळा येतो, तरी पण बनवलं होतं मी मुलांसाठी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. श्री गुरुदेव सगळं.